Ram Ram मित्रांनो. मित्रांनो, असं म्हणतात की राहुल गांधी ज्या ज्या वेळेस परदेशातून येतात ना, त्यावेळेस ते काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करतात आणि आपल्या वक्तव्यातून देशात गदारोळ निर्माण करतात. भलं मग ते भारताविरुद्ध वक्तव्य असो, मोदींविरुद्ध असो किंवा वेगवेगळ्या RSSवर असो, वेगवेगळ्या संघटनेवर असो, भारताच्या ज्या ज्या काही वेगवेगळ्या संस्था आहे संवैधानिक, त्या सगळ्यांवर एक आरोप प्रत्यारोप करण्याचा त्यांचा सपाटा चालू राहतो. भारतात लोकशाही राहिलेली नाही, एकच व्यक्ती, एकच संघटना, एकच सगळ्या ज्या काही संस्था आहे भारतामधील वेगवेगळ्या, त्या सगळ्यावर अधिराज्य गाजवतो. RSSचे लोक त्यामध्ये घुसून ते हॅक करण्याचा प्रयत्न करतो. असे अनेक आरोप प्रत्यारोप करतात. राजकीय आरोप प्रत्यारोप ठीक आहे, परंतु ज्यावेळेस ते भारताच्या संघटने, भारताच्या संविधानावर किंवा भारताच्या एकात्मतेवर, राष्ट्रीयतेवर ते प्रश्न उभा करतात, त्यामुळं मोठी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होते. मित्रांनो, काल पण असंच झालं. मी या संदर्भातच आपल्याशी चर्चा करू इच्छितो. मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काल बहुचर्चित काँग्रेस भवनचं उद्घाटन होतं. इंदिरा भवन म्हणून त्यांनी काँग्रेसच्या नवीन पक्ष कार्यालय त्याचं ओपनिंग होतं आणि त्या ओपनिंगच्या कालावधीमध्ये म्हणजे उद्घाटन समारंभामध्ये जे काय भाषण झालं राहुल गांधींचं, त्या भाषणामध्ये त्यांनी एक नवीन कॉन्ट्रोवर्सी निर्माण केली. जे काही वेगवेगळे नेते त्यांच्यावर आरोप करतात की अनार्किस्ट आहे, दहशतवादी लोकांबरोबर त्यांची संबंध आहे, भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह, हे जी काही घोषणा दिलेली होती भारतीय तुकडे गँगची, त्या संदर्भात राहुल गांधींचं उठणं बसणं आहे, जे काय आरोप आहे त्याला पुष्टी देण्याचंच वक्तव्य ते सातत्याने करतात. मित्रांनो, असंच वक्तव्य काल त्यांनी केलं, ते तुम्हाला मी ऐकवतो अगोदर काय म्हणाले ते, मग तुमच्या लक्षात येईल की राहुल गांधी आता भाजपाबरोबर लढता लढतात भारताबरोबर सुद्धा लढायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. त्यांच्या भारताबरोबर सुद्धा त्यांची लढाई चालू होणार आहे. ऐका तुम्ही काय म्हणतात ते.
And the capability to stop them. I'd like to say one last thing, that do not think that we are fighting a fair fight. There is no fairness in this. If you believe that we are fighting a political organization called the BJP, that we are fighting a political organization called the RSS, you have not understood what is going on. The BJP and the RSS have captured every single institution of our country. We are now fighting the BJP, the RSS, and the Indian state itself.
What are you saying?
Indian स्टेटबरोबर त्यांना फायटिंग करायची, म्हणजे भाजप, RSS वगैरे. ऐकलं ना तुम्ही सर्व ते काय बोलले ते, की इंडियन स्टेटबरोबर त्यांना फाईट करायची, म्हणजे फक्त मोदींना हरवायचं नाही, त्यांना भाजपाला हरवायचं नाही किंवा RSS बरोबर लढाई करायची नाही, तर इंडियन स्टेट म्हणून जे काय भारत सरकार आहे त्याच्याविरुद्ध त्यांची लढाई सुरू होणार आहे. म्हणजे हे जे काय वक्तव्य आहे मित्रांनो, आणि हेच वक्तव्य नाही, अनेक प्रकारे त्यांनी एक मागं पण फॉरेनमध्ये गेल्यानंतर, परदेशी गेल्यानंतर एक वक्तव्य केलं होतं का इंडियन एक स्टेट राज्य आहे, म्हणजे राज्यांचा समूह आहे बा, एक भारत देश संघ नाही आहे तर वेगवेगळ्या राज्यांचा समूह आहे, असे एक प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याच्यावरून पण मोठा गदारोळ झाला. म्हणजे काय फुटीरवादीला चालना देण्याचं काम राहुल गांधी किंवा त्यांच्यासारखे तत्सम नेते करताना आपल्याला दिसून येतं. आता ह्यांनी त्याचं <clears throat> या वक्तव्याचं पण अनेक लोकांनी समर्थन केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो चॅनलवर. वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते का त्यांचे प्रवक्ते येऊन त्या याचा संबंध कशा प्रकारे त्यांनी त्यांना म्हणायचं काय होतं, त्याचा वक्तव्य कसा विपर्यास झाला असं सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांचं सरळ सरळ स्टेटमेंट असं आहे की भाजपा आणि RSSने जे काय आपले इन्स्टिट्यूशन आहे, संसाधने आहे, ज्या काय संस्था आहे, म्हणजे फार तपास यंत्रणा तर आहे, तर पण न्यायालय वगैरे, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, ED वगैरे सगळ्यावर भाजपचा कब्जा झाला, RSSच्या विचाराचा कब्जा झालेला, RSSच्या लोकांनी त्यावर कब्जा केलेला आहे. आणि याबरोबरच लढता लढता आपल्याला भारताच्या सरकारबरोबर पण लढायचं आहे. आता ही जी संकल्पना आहे ती कोणाची मित्रांनो, म्हणजे काय लेफ्टिस्ट माओवादी आपण म्हणतो, नक्षलवादी, भारताच्या संविधानावर त्यांचा विश्वास नाही. आपल्याला शस्त्र हाती घेऊनच हे सरकार उलथावं लागणार आहे. किंवा समजा पाकिस्तानच्या ज्या वेगवेगळ्या दहशतवादी संघटना आहेत ते भारताच्या विरुद्ध लढतात, त्यांना भाजपाला पराभव करायचा नाही, भारताच्या सरकाराविरुद्ध त्यांचा रोष असतो, म्हणून ते ह्या सगळ्या दहशतवादी घटना घडवून आणतात किंवा माओवादी घटना घडवून आणतात. नक्षलवादी भारताच्या विरुद्ध वेगवेगळे कारस्थानं करून आपले मनसुबे साध्य करतात. म्हणजे भाजपाचा पराभव न करता भारताचा सरकारचा पराभव करायचा असं राहुल गांधींना म्हणायचं आहे. मित्रांनो, हे सगळं ज्या आणखीन एक त्यांचं वक्तव्य होतं की ते मोहन भागवतजी RSSचे प्रमुख यांनी जे काय वक्तव्य केलं राम मंदिराच्या तिथीबद्दल की तेव्हापासून भारताला वैचारिक स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे ही काय वैचारिक स्वातंत्र्याची डेट, त्याची वर्षगाठ म्हणून त्याचा उत्सव साजरा व्हावा असं त्यांची एक अपेक्षा होती. भारताला जरी स्वातंत्र्य 1947 साली मिळालं तरी वैचारिक स्वातंत्र्य हे राम मंदिराचं उद्घाटन झालं तेव्हापासून मिळालं असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि त्यावर त्यांनी ते वक्तव्य केलं की दुसऱ्या देशात जर असं वक्तव्य केलं असतं मोहन भागवतजीने तर त्यांना अटक झाली असती किंवा असं हे सांगितलं, आणि त्याच्यावर त्यांनी ती टीका केली. आता काँग्रेस सरकारच्या काळामध्ये भारताचे विघटन किंवा भारताची फूट ही दोन धर्माच्या याच्यामुळे झाली. म्हणजे मुस्लिम राज्यकर्त्यांना वेगळा पाकिस्तान हवा, वेगळा वेगळा देश हवा होता, म्हणून त्यांनी पाकिस्तानची निर्मिती केली आणि राहिलेल्या लोकांना भारतामध्ये राहावं लागलं. तरीसुद्धा पंडित नेहरूंच्या सरकारच्या काळामध्ये 3 टर्ममध्ये मुस्लिम शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी सिस्टमॅटिकपणे जे काही मुघलांचा इतिहास किंवा मुघलच ह्या देशाचे खरे सावरणारे होते, देशाचं त्यांचाच इतिहास समाजापुढं मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जी काय आपली वैचारिक परंपरा होती, हिंदू धर्माची, सनातन धर्माची परंपरा होती, ती दाबण्याचा प्रयत्न केला. राम, श्रीकृष्ण जे काही वेगवेगळे आपले हिंदू धर्माचे <clears throat> आदर्श म्हणून समाजामध्ये हजारो वर्षापासून त्यांना पूजल्या जातात, त्यांचा सिस्टमॅटिकपणे दाबण्याचा प्रयत्न किंवा त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न, ते मोठे होऊ नये म्हणून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी दडपून ठेवण्याचा प्रयत्न केला, असं मोहन भागवतांना सांगायचं होतं. आणि मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर राम मंदिराचा प्रतिष्ठापना झाल्यानंतर याला चालना मिळाली. हिंदू सनातन धर्माच्या विचारांना आपण आज बघतो की प्रखरतेने ते मांडताना दिसत आहेत. काँग्रेसच्या काळात म्हणा किंवा याच्या काळात म्हणा सनातन धर्माचं नावसुद्धा निघत नव्हतं. म्हणजे ह्या संदर्भात ते वक्तव्य होतं, परंतु राहुल गांधींनी सांगितलं की याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्या याच्यात बोलता बोलता त्यांनी सांगितलं की आपल्याला आता भारत सरकारविरुद्ध लढायचं आहे. आता विचार करा मित्रांनो, म्हणजे त्यांनी जे काय वेगवेगळ्या आपल्या ज्या संस्था आहे त्या संस्थेवर आरोप केला, निवडणूक आयोगावर आरोप केला, अनेक संस्थांवर आरोप केला. तर निवडणूक आयोगाच्या संदर्भात त्यांनी अनेक प्रकारचे आरोप केले. आता विचार करा मित्रांनो, त्यांच्या काळामध्ये TN Seshan घ्या, एक गिल म्हणून आहे, त्यांचा विचार, त्यांची हे बघा, चावला म्हणून एक निवडणूक आयुक्त होते, त्यांची परिस्थिती काय होती. म्हणजे TN सेशनला तर नंतर काँग्रेसने तिकीट देऊन लालकृष्ण आडवाणींच्या विरुद्ध उभं केलं होतं. गिल साहेबांना ते रिटायर झाल्यानंतर राज्यसभेचं तिकीट देऊन त्यांच्या काँग्रेसच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. इतकं इतकं त्यांनी उघडपणे ह्या सगळ्या संस्थांचा वापर केलेला आपण बघतो. परंतु त्यावेळेस कोणत्याही विरोधी पक्षाने असं म्हटलं नाही की आम्हाला भारत सरकारविरुद्ध लढायचं आहे. म्हणजे भाजप सगळेच विरोधी पक्ष त्यावेळेस काँग्रेसचे जेवढे जेवढे विरोधी पक्ष होते असे कोणत्याही विरोधी पक्षाने म्हटलं नाही की आम्हाला भारत सरकारच्या विरुद्ध लढायचं आहे. येवन आणीबाणी लादल्यानंतर इंदिरा गांधींनी त्यावेळेस सुद्धा विरोधी सगळे 17 महिने सगळे नेते जेलमध्ये होते, तरीसुद्धा त्यांनी भारत सरकारविरुद्ध लढाई नाही केली, इंदिरा गांधींच्या पक्षाविरुद्ध काँग्रेसविरुद्ध लढाई उभी केली. त्याच्यातून जेपींचं आंदोलन उभं राहिलं, त्याच्यातून सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या आणि काँग्रेसला विरोध सुरू झाला. म्हणजे त्यावेळेस सुद्धा हे झालं, परंतु हे कोणत्या विरोधी पक्षांनी भारत सरकारविरुद्ध आंदोलन करायचं असं म्हटलेलं नव्हतं. पण आज राहुल गांधी स्वतः म्हणतात की आपल्याला भारत सरकारविरुद्ध विरोधी आंदोलन उभं राहायचं. आपल्याला आठवत असेल लोकसभेच्या एका माझ्या मते 14 ते 19च्या आसपास त्यांनी ते बोललेलं होतं की मोदींना बाहेर गेल्यानंतर दंडे पडतील, म्हणजे काठीनं लोक मारतील बुवा. आणि त्यावेळेस मोदींनी उत्तर दिलं होतं की मी योगा करून माझी पाठ भक्कम करेल. म्हणजे तेव्हापासून त्यांची ती धारणा होती की मोदींच्या संदर्भात इतकी चीड, इतका तिरस्कार, इतका काय गोष्टी त्यांच्या मनामध्ये भरलेल्या आहे. जे आहे ना, ही हटता क्यों नाही, ही जी काही गोष्ट आहे तसं त्यांना झालं. मोदींचा पराभव का होत नाही त्याच्या डिप्रेशनमध्ये ते इतके गेलेले आणि ते भारताच्या संविधानाविरुद्ध किंवा भारताच्या एकसंघेविरुद्ध, एकात्मतेविरुद्ध, राष्ट्रीयत्वाविरुद्ध ते बोलायला लागलेले. आता वेगवेगळ्या लोक त्यांचे समर्थन पण आहे, परंतु जे काही 47 नंतर लेफ्टिस्ट भारत सरकारविरुद्ध आंदोलन करत होते त्या प्रकारचं आंदोलन आता पूर्ण काँग्रेस पक्ष त्यांनी लेफ्टिस्टकडे घेऊन जायला सुरुवात केली आहे. तर लेफ्टिस्ट पण निवडणुकीच्या याच्यामध्ये उतरलेले आहे, त्यांनी त्यांचं हे केलेलं आहे, मॉडिफिकेशन केलेलं आहे. पण राहुल गांधी आता त्या विचारात घेऊन चाललेले आहे त्यांच्या पक्षाला लेफ्टिस्ट, की भारत सरकारविरुद्ध आंदोलन करायचं, भारताची निवडून आलेल्या लोकांच्या विरुद्ध काही हे EVMच्या याच्यातूनच मतदान यंत्रणा मार्फतच निवडून आलेले, म्हणजे कोणत्याही संस्थेवर त्यांचा विश्वास नाही. म्हणजे निवडणूक आयोग घ्या, सुप्रीम कोर्ट घ्या, काय ज्या तपास यंत्रणा घ्या, जे काय सगळ्या गोष्टी आहे, CG जेवढ्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्या कोणत्याही संस्थेवर राहुल गांधींचा विश्वास नाही, अशी त्यांची ठाम समजूत झाली. हे सगळं काय भाजपने हॅक केलेलं आहे आणि त्यांचे लोक तिथं बसवलेले, त्यामुळं इथून पुढं आपण त्यांचा पराभव करू शकणार नाही आणि त्यामुळं आता आपल्याला भारत सरकारविरुद्धच लढाई सुरुवात करायची असं आपल्या कार्यकर्त्यांना ते सांगतात. म्हणजे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले होते विजय झाल्यानंतर का विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी ही अनार्किस्ट लोकांच्या हातामध्ये गेलेली आहे, त्याचा सहकार्य ते घेतात. राहुल गांधींना त्यांनी म्हटलेले त्यांचे जे काय भारत जोडो यात्रा निर्माण झाली त्यामध्ये लोक कोण होते, हे असे वेगवेगळे भारत विरोधक किंवा ते अनार्किस्ट म्हटलेले आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणजे त्या पुष्टीला, त्या आरोपाला पुष्टी करण्याचं वक्तव्य राहुल गांधीकडून होतं का असं वाटतं मित्रांनो. विचार करा, हे जर किती घातक गोष्ट आहे. म्हणजे आज संविधानाच्या प्रती हातात घेऊन किंवा लाल ते लाल रंग सुद्धा लेफ्टिस्ट आहे माहिती आहे ना आपल्याला, ते काय पॉकेट संविधान घेऊन हिंडतात, परंतु त्यामध्ये भारत सरकारविरुद्ध आंदोलन नाही, तुम्ही ते पक्षाविरुद्ध आंदोलन करू शकता, एखाद्या नेत्याविरुद्ध आंदोलन करू शकता. सरकारविरुद्ध काय आंदोलन करणार आहे? सरकार उलटून टाकण्यासाठी तुम्हाला मतदान यंत्रणातच जावं लागणार आहे. आणि मोदी साहेब सुद्धा काय अशा गैरमार्गाने सत्तेवर आलेले नाही, ते सुद्धा लोकांमधून निवडून आलेले. 10 वर्ष तुमची सत्ता होती. तर तुम्ही जर म्हणत होते की हॅक होते, मग तुम्हाला का करता नाही आलं मतदान यंत्रणा हॅक? बरोबर आहे की नाही? मग तुम्ही तुमच्या ताब्यात सगळी यंत्रणा होती ना त्या काळामध्ये 10 वर्ष. तुम्ही कशा प्रकारे राज्य केले हे जनतेने पाहिलं, तुमची अराजकता पाहिली, तुमचे सगळे घोटाळे पाहिले, म्हणून तर जनतेने बदललं ना. तसंच तुम्ही वाट पहा, धैर्य धरा आणि मोदी साहेबांना पराभूत करण्यासाठी लोकांमध्ये जा की भारताविरुद्ध लढायचं. ही कोणती धोरण आहे मित्रांनो, कळत नाही. काँग्रेस ते काय 130 135 वर्षाचा जुना पक्ष, किती देशासाठी त्यांनी बलिदान केलेला, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांची प्रमुख भूमिका असलेला असा पक्ष जर भारताविरुद्धच लढायला उभा राहिला तर ही कसली शोकांतिका काय म्हणायचं? विचार करा मित्रांनो, राहुल गांधी काँग्रेस पक्षाला कोणत्या वळणावर घेऊन जाऊ इच्छितो, आपणच विचार करा आणि याच्यावर व्यक्त व्हा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.